दुपारचे आता साधारण 3:30 वाजल्यात. 3:30 वाजल्यात, जेवलेलं काय नाही आहे, काहीतरी खाऊया म्हणून आलो आहे. तर या ठिकाणी आपण बघतोय hotel रॉयल. आपल्या मागं मावशी आहेत, जेवण करायला चुलीवरच्या. मावशी काय म्हणताय?
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
आपण बघू शकतो न्यु रॉयल फॅमिली रेस्टॉरंट. याचा पत्ता आहे vaduj कराड रोड, शिवशांती पेट्रोल पंपाशेजारी, उंबर्डे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. अतिशय निसर्गरम्य वातावरणात आणि शांत वातावरणात आपण या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असेल व इथे असलेले संपूर्ण सिटिंग व्यवस्था असेल, अतिशय छान व सुंदर आहे. पूर्णपणे निसर्गरम्य वातावरणात समोर आपण भव्य असा डोंगर बघू शकतो. तसंच फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठकीची व्यवस्था अगदी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. आपण बघू शकतो, एकदम सुंदर. आम्ही आलोय माझ्या भावासोबत, त्याला विचारूया तो काय खातोय.
काय रे, कुठं आला? जेवायला आलो. काय जेवायला आहे? व्हेज.
हा मुलगा म्हणजे यश. अतिशय चांगल्या पद्धतीनं जेवण आम्हाला सर्व करताना आणि तेवढ्याच पद्धतीनं लाजताना सुद्धा मस्तपैकी गरमागरम सर्व जेवण दिलं आम्हाला. त्यांच्याकडे शाकाहारी, मांसाहारी व मासे तिन्ही पद्धतीचं जेवण अतिशय मस्त पद्धतीनं वाढलं पण जातं व चवदार पण जेवण आहे. आम्ही गेलेलो देवाला, जाता जाता शाकाहारी खाण्याची इच्छा झाली, कारण की देवाला जाताना मांसाहारी तर खाऊ शकत नाही. यशनं आम्हाला इतक्या सुंदररित्या सर्व केलं की खाण्याचा आनंद आणखीन द्विगुणित झाला आम्हाला. एकदम सुंदर, स्वच्छ, नीटनेटकं. आपण बघू शकतो जेवण इतकं गरम आहे की यश आम्हाला वाढतोय, पण यशचा हात भाजला. एवढं गरम जेवण आहे की यशचा हात भाजायला लागलाय. मस्तपैकी गरमागरम डाळ तडका, तडक्याला मस्तपैकी रंग आलाय, मिरची आहे, एक नंबर.
यश कितवीला आहेस तू?
आठवी.
आठवीला. सातवीला किती टक्के मिळाले? 60.
अरे रोटी गेली असती उडून. तुझं नाव काय? हा लाजतो येस लई.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
ठिकाण आहे. या ठिकाणी अवश्य भेट द्या. अतिशय चवदार असं जेवण आपल्याला या ठिकाणी मिळणार, 100% खात्री.